निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे की कुठल्या पक्षाच्या कार्यालयामध्ये बसून काही निर्णय होतात असं सर्वसामान्य माणसाला वाटावं अशी परिस्थिती आहे. 22 तारखेला कोर्टानं निर्णय दिल्यानंतर 31 तारखेपर्यंत निवडणूक आयोग 24 नगरपालिकांच्या निवडणुका पुढे ढकलण्याची घोषणा करत नाही. 30 तारखेला करतं, मतदानाच्या एक दिवस अगोदर. काल मतदान होतं 2 तारखेचं, दुपारी निवडणूक आयोग जाहीर करतो की आता 3 तारखेला मतमोजणी होणार नाही किंवा कोर्ट जाहीर करतं 3 तारखेला मतमोजणी होणार नाही तर 21 तारखेला होणार आहे. आणि म्हणून या लोकशाहीची, या निवडणुकांची थट्टा उडवण्याचं काम सत्ताधारी पक्ष आणि त्यांच्या ह्या नावाला असलेल्या स्वायत्त संस्था, ह्या नावाला यांची स्वतःची स्वायत्तता आता राहिलेली नाही. हे आता आयोग फायोग जे हे आहेत हे फक्त मला वाटतं कोणाच्या तरी इशाऱ्यावर काम करणारे लोक झालेले आहेत आणि म्हणून या सगळ्या गोष्टींची अशा पद्धतीनं वाताहत लागलेली आहे.
एकीकडे मुख्यमंत्री म्हणत आहेत की निवडणुका पुढे ढकलणं हे चुकीचं आहे, मात्र अशा पद्धतीमध्ये दुबार मतदाराचा जेव्हा मुद्दा येतो त्यावेळेला मात्र मुख्यमंत्र्यांकडून बाजू घेतली जाते निवडणूक आयोगाची, याकडे कसं पाहता?
शीतकालीन सत्र को लेकर, शीतकालीन सत्र को लेकर क्या कहना है? ये थांबे थांबे मराठी होऊ दे ना.
असं आहे की तुम्हीच सांगता की एका वेळेला मुख्यमंत्री निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात बोलतात, एकदा राज्याचे मुख्यमंत्री निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या बाजूने बोलतात असं तुम्ही म्हणता. याचा अर्थ महाराष्ट्राला पाहायला मिळालं की राज्याचे मुख्यमंत्री हे दोन तोंडानं बोलतायत, हे बरं झालं.
कब से लेकर कब तक महाराष्ट्र सरकार का शीतकालीन सत्र होगा? आप लोगों की क्या मांग थी?
ऐसा है कि 8 दिसंबर को ये शीतकालीन सत्र की शुरुआत हो जाएगी और 14 तारीख को ये सत्रकालीन सत्र ये समाप्त हो जाएगा. ज्यादा करके 7 दिन के लिए, सिर्फ और सिर्फ 7 दिन के लिए Nagpur में ये विंटर सेशन चलाया जाएगा, ताकि ये पूरा खर्चा करना या तो टाइम पास निकालना या तो हमने ये सेशन कर विदर्भ के लिए किया, बस.